संगमनेर तालुक्यातील पुणे-नाशिक महामार्गावर असलेल्या चंदनपुरी गावापासून काही अंतरावर रात्री आठ वाजेच्या सुमारास यू पी चोवीस टी पंच्याऐंशी पन्नास क्रमांकाच्या धावता एशिया टेम्पो बाजूने चाललेल्या टोयोटा कंपनीच्या इटोस कारवर कोसळल्याने भीषण अपघात झाला. अतिशय भयंकर पद्धतीने झालेल्या या अपघातात अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील एका दोन वर्षीय चिमुकल्या मुलीसह चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. एवढ्या मोठ्या भीषण अपघातातून एक महिला बचावली असून हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात टोयोटा कंपनीची इटोस कारचे अक्षरशः चकणाचूर झाले आहे. या घटनेनंतर चंदनापुरी ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत तातडीने मदतकार्य सुरू केले. त्यामुळे एका महिलेचा जीव वाचलाय. या दुर्दैवी अपघाताच्या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या चौघांमध्ये दोन वर्षीय ओजस्वी धारणकर, बेचाळीस वर्षीय आशा सुनील धारणकर, पासष्ट वर्षीय सुनील धारणकर व अठ्ठेचाळीस वर्षीय अभय सुरेश विसाळ यांचा समावेश असून तर अस्मिता अभय विसाळ या महिलाला ग्रामस्थांच्या मदतीने तिचे प्राण वाचले आहे. जखमी महिलेवर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून या घटनेनंतर पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाघचौरे, पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांच्यासह संगमनेर तालुका पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला काढून तासाभरात विस्कळीत झालेली वाहतूक पुन्हा सुरळीत केली. या दुर्दैवी अपघातानंतर संगमनेरसह अकोले तालुक्यात शोककळा पसरली आहे. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.